जय शिवराय मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर मागेल त्याला सोलर पंप आणि पी एम कुसुम योजनेची जोरदार चर्चा आहे. अनेक शेतकऱ्यांचे पैसे भरून झाले आहेत, ऑर्डर निघाल्या आहेत आणि आता इन्स्टॉलेशनचीही लगबग सुरू झाली आहे. पण या आनंदाच्या बातमीसोबतच हजारो शेतकऱ्यांसमोर एक नवीन संकट उभं राहिले. तुमच्यापैकी अनेकांना कंपनीकडून किंवा ठेकेदाराकडून फोन आला असेल, तुमचा पंप आला आहे, गाडी पाठवून मटेरियल घेऊन जा किंवा उद्या फिटिंग करायला माणसं येणार आहेत, तुम्ही सिमेंट, वाळू आणि खडी तयार ठेवा. आणि इथे शेतकरी गोंधळतो, आपण तर दहा टक्के रक्कम भरली आहे, मग हा वरचा खर्च का? वाहतूक खर्च आपण करायचा का? वाळू सिमेंट आपण आणायचं का? की हे सगळं कंपनीचं जबाबदारीत येतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचा सविस्तर पंचनामा करणार आहोत. सरकारी नियमात काय लिहिलंय, टेंडरमध्ये काय अटी आहेत आणि जर तुमच्याकडे कोणी पैसे मागितले तर काय करायचं, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ अर्ध्यावर सोडू नका, कारण ही माहिती तुमचे हजारो रुपये वाचवू शकते. मित्रांनो, सर्वात आधी समजून घेऊया की नेमकं चाललंय काय. ज्यावेळी शेतकऱ्याचा नंबर लागतो आणि कोटेशन भरलं जातं तेव्हा त्याला वाटतं की आताच आपलं काम झालं. पण प्रत्यक्षात जेव्हा कंपनीचे डीलर, डिस्ट्रीब्युटर किंवा वेंडर कॉल करतात तेव्हा ते शेतकऱ्यांना सांगतात. ते काय सांगतात? पहिलं, आमचं गोडाऊन तालुक्याच्या ठिकाणी आहे, तेथून तुमच्या शेतापर्यंत पंप नेण्याची जबाबदारी तुमची. दुसरं, आम्ही फक्त पंप बसवून देणार, त्याला लागणारा पाया, फाउंडेशन, सिमेंट, खडी, वाळू हे सगळं तुम्ही आणून ठेवायचं. तिसरं, काही ठिकाणी तर असंही सांगितलं जातं की फिटिंग करणाऱ्या पोराचा जेवणाचा, चहा पाण्याचा खर्च तुम्हाला बघावा लागेल. शेतकरी काय विचार करतो? जाऊ दे बाबा, इतक्या दिवसांनी पंप मिळतोय, कशाला वाद घाला, ट्रॅक्टर नेतो आणि सामान घेऊन येतो, किंवा दोन पोते सिमेंटचे पैसे दिले तर काय बिघडलं. पण थांबा, हा विचार चुकीचा आहे. यामुळे तुमचे फक्त तुमचे पैसे जात नाही तर भ्रष्टाचाराला खतपाणी मिळते. कारण कंपनीला जे कंत्राट मिळालेलं असतं त्यात या सर्व गोष्टींचे पैसे सरकारने आधीच मोजलेले असतात. आता आपण पुराव्यानिशी बोलूया. सरकारने जेव्हा या कंपन्यांना कंत्राट टेंडर दिले तेव्हा त्यात बेंचमार्क कॉस्ट ठरवून दिलेली असते. या बेंचमार्क कॉस्टमध्ये काय समाविष्ट असतं? नियम अगदी स्पष्ट आहे. पहिला, मटेरियल खर्च, solar panels, pump, pipes, cable आणि स्ट्रक्चर. दुसरा आहे वाहतूक. हे नीट ऐका, कंपनीच्या फॅक्टरीपासून ते जिल्ह्याच्या वितरकापर्यंत आणि तिथून पुढे शेतकऱ्यांच्या विहिरीपर्यंत किंवा बोरवेलपर्यंत वाहतूक करण्याची जबाबदारी कंपनीची आहे. तुमच्या शेतात जाण्यासाठी रस्ता खराब असेल तरीही तिथे मटेरियल पोहोचणे हे कंत्राटदाराचे काम आहे. तिसरा आहे स्थापत्य काम, सिव्हिल वर्क. सोलर पंपाचे जे स्ट्रक्चर उभे केले जाते त्याचे फाउंडेशन करण्यासाठी लागणारे सिमेंट, वाळू, खडी हे सर्व मटेरियल कंपनीने किंवा त्यांच्या कंत्राटदाराने स्वतः खर्चाने आणायचे असते. चौथा आहे इन्स्टॉलेशन आणि टेस्टिंग. पंप जोडून तो सुरू करून पाणी बाहेर येईपर्यंतची सर्व जबाबदारी कंपनीची असते. थोडक्यात काय, तर पेमेंट केल्यानंतर ते पाणी निघोस्तोवर शेतकऱ्यांनी खिशातून एकही रुपया एक्स्ट्रा खर्च करायचा नाहीये. तुमच्या मनात प्रश्न आला असेल, जर नय नियम इतके कडक आहेत तर हे लोक पैसे का मागतात? याचं उत्तर सोपं आहे, नफा वाढवण्यासाठी. बघा, एका साईटवर सिमेंट, वाळू आणि वाहतुकीचा खर्च साधारणपणे तीन ते पाच हजार रुपये येऊ शकतो. जर कंपनीने हा खर्च शेतकऱ्यांच्या माथी मारला आणि समजा त्यांनी एक हजार शेतकऱ्यांकडून असे पैसे वाचवले तर त्यांचा किती फायदा झाला?
तीस ते पन्नास लाख रुपये. हे पैसे वाचवण्यासाठी ते वितरक, वेंडर्स शेतकऱ्यांना खोटं सांगतात. तुम्ही मटेरियल आणलं नाही तर काम थांबेल, माणसं परत जातील अशी भीती दाखवतात. अनेकदा इन्स्टॉलेशन टीम स्थानिक असते. ते शेतकऱ्यांना म्हणतात, साहेब, कंपनीने आम्हाला हे साहित्य दिलंच नाही, तुम्ही द्या. पण मित्रांनो, हे कंपनी आणि त्यांच्या सब व्हेंडरमधलं साटेलोट आहे. यात शेतकऱ्यांचा बळी जायला नको. कंपनीने सब व्हेंडरला पैसे दिले नसतील तर तो त्याचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याचा भुर्दंड तुम्ही का सोसायचा? मग आता प्रश्न उरतो की शेतकऱ्यांनी काय करायचं? जेव्हा तुम्हाला असा फोन येईल तेव्हा काय करायचं? पहिला एक स्पष्ट नकार द्या. त्यांना सांगा, मी नियमावली वा नियमावली वाचली आहे, टेंडरनुसार वाहतूक, वाळू आणि सिमेंटचा खर्च तुमच्याकडे आहे, मी देणार नाही. दुसरं, पुरावा मागा. जर ते हट्ट करत असतील तर त्यांना म्हणा, तुम्ही मला लेखी द्या किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा की वाळू, सिमेंट शेतकऱ्यांनी आणणे बंधनकारक आहे. ते कधीच लेखी देणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे हे बेकायदेशीर आहे. तिसरं आहे, कॉल रेकॉर्ड करा. त्यांच्याशी बोलताना कॉल रेकॉर्डिंग चालू ठेवा. जर ते अरेरावी करत असतील तर हा पुरावा म्हणून कामी येईल. चौथं, घाई करू नका. पंप आज नाही तर उद्या बसणारच आहे, आत्ताच बसून घेतो या नादात पाच दहा हजारांचा फटका बसून घेऊ नका. जर ठेकेदार ऐकतच नसेल तर तक्रार कुठे करायची? पहिला आहे महावितरण. महावितरण कार्यालयात तुमच्या जवळच्या महावितरणाच्या उपविभागा विभागीय अधिकाऱ्याकडे, एस डी ओकडे लेखी तक्रार द्या. दुसरा आहे जिल्हा कृषी अधिकारी. कुसुम योजनेचे काम कृषी विभागाशीही संबंधित आहे, तिथेही तुम्ही दाद मागू शकता. तिसरा आहे मेडा ऑफिस. जर योजना मेडा अंतर्गत असेल तर त्यांच्या जिल्हा कार्यालयात संपर्क करा. आणि चौथा आहे ईमेल आणि हेल्पलाईन. महावितरणाच्या आणि कुसुम योजनेच्या पोर्टलवर ग्रीव्हन्स ऑप्शन असतो, तिथे तक्रार नोंदवा. लक्षात ठेवा, एकट्याने भांडण्यापेक्षा गावातील चार पाच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जबाब विचारला तर काम लगेच होतं. शेतकरी मित्रांनो, सोलार पंप हा तुमचा हक्क आहे, कोणाचाही उपकार नाही. तुम्ही तुमच्या हिश्श्याचे पैसे सरकारला भरले आहेत, त्यामुळे वाळू, सिमेंट, वाहतूक किंवा चहा पाण्यासाठी एकही रुपया देऊ नका. जागरूक व्हा आणि आपल्या हक्कासाठी ठाम राहा. हा व्हिडिओ तुमच्या गावातील प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून एकाही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही. तुम्हाला काही अडचणी असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा, आम्ही उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका महत्त्वपूर्ण विषयावर. तोपर्यंत राम राम.